Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ त्या भक्तांसाठी आहे जे आयुष्यात संघर्षातून जात आहेत, अडचणींचा सामना करत आहेत आणि तरीही मनात एक छोटासा दिवा तेवत ठेवतात की स्वामी माझ्यासोबत आहेत. कधी कधी आपण विचार करतो, स्वामी माझं ऐकत आहेत का, मला मार्गदर्शन दाखवत आहेत का? आणि हो, स्वामी संकेत देतात, पण आपण ते ओळखत नाहीत. आज आपण जाणून घेऊ स्वामी देतात असे सहा स्पष्ट संकेत जेव्हा तुमच्या आयुष्यात खूप मोठा चांगला बदल येणार असेल. हे संकेत अचानक येतात आणि मन थक्क होतं. चला तर मग शांत बसा, श्वास खोल घ्या आणि स्वामींची कृपा मनात अनुभवत हा प्रवास सुरू करूया. सगळ्यात पहिलं, मनशांतीचा अनुभव. अनेक दिवसांपासून मनात गोंधळ, भीती आणि आर्थिक तणाव, नाती तुटण्याची चिंता, पण अचानक एका दिवशी मन शांत होतं, जणू कुणीतरी मनावर हात फिरवत आहे. ही मनशांती आपल्या प्रयत्नांची नसते, ही मीमांसा नसते, ती स्वामींची कृपा असते. जेव्हा चांगला काळ जवळ येतो तेव्हा स्वामी सर्वप्रथम मनाला शांत करतात, कारण मन शांत असेल तरच बदल होऊन ओळखता येतो. लक्षात ठेवा, मनात शांतता आली की समजा स्वामी जवळ आहेत आणि चांगला काळ अगदी दाराशी येऊन उभा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अडथळे दूर होणे. कधी आपण कोणतेही काम सुरू करतो आणि ते पुन्हा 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 अडकत राहतो. तितक्याच वेळा आपण स्वतःवर रागवतो, माझ्याकडून हे होतच नाही. पण अचानकच ते काम सहज होऊ लागतो. अडचणी आपोआप संपतात. जे लोक विरोधात होते ते सहकार्य करू लागतात. हे अपघाताने होत नाही, हा स्वामींचा संकेत असतो. मार्ग साफ होत आहेत म्हणजे आशीर्वाद चालू झालेला आहे. तुम्ही केलेला प्रयत्न फळ देऊ लागतो, कारण स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. आता तिसरा संकेत कोणता? स्वप्नांमध्ये दिव्य संकेत दिसणे. कधी कधी आपल्याला स्वप्नात एखादी दिव्य जागा दिसते, जसं की मंदिर, दीपज्योत, प्रकाश किंवा स्वामींचे पाय, किंवा फक्त एखादा दिवा जो तेवत आहे. अशी स्वप्ने अचानक येतात आणि आपल्याला अर्धवट स्मरण राहतं, पण त्यामध्ये शांतता असते, भीती काहीही नसते. ही स्वप्न म्हणजे स्वामींनी स्वामींची मनाला दिलेली एक सांत्वनाची भेट असते. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्यासोबत आहे, सगळं सुरळीत होणार आहे. आता चौथी गोष्ट कोणती आहे? त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा आवडला जर असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की पाठवा. चौथा संकेत कोणता आहे? कठीण प्रसंगामध्ये अचानक मदत मिळणे.
जसं की जीवनात किंवा सर्वात मोठा चमत्कार म्हणजे योग्य माणूस योग्य वेळी भेटणं. जेव्हा तुम्ही संकटात असतात, पैशाची अडचण, नोकरीची समस्या, आरोग्याचा ताण, तेव्हा अचानक एखादी व्यक्ती तुम्हाला मदत करते. ती मदतीला धावून येते. कधी मित्र, कधी नातेवाईक, तर कधी कधी अनोळखी व्यक्ती असते. आणि ती मदत नेमकी तिथेच मिळते जिथे तुम्हाला सगळ्यात जास्त गरज असते. हा फक्त योगायोग नाही, ही स्वामींची भेट योजनाच असते. त्यामुळे असे जर संकेत तुम्हाला आले तर लक्षात ठेवा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. आता पाचवा संकेत कोणता? घरामध्ये आणि मनामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढणे. जेव्हा चांगला काळ येत असतो तेव्हा घरात एक हलकी आनंदाची ऊर्जा जाणवू लागते. भांडणं कमी होतात, मन प्रसन्न होतं आणि घरात जणू शांत हवा फिरत असते. अचानक वाईट विचार कमी होतात, राग, चिडचिड कमी होते. जिथे स्वामींची कृपा असते तिथे नकारात्मकता टिकूच शकत नाही. ही ऊर्जा म्हणजे तुमच्या आयुष्याच्या पानावर नवीन अध्याय सुरू होतोय, हेच आहे त्याचे संकेत. आता सगळ्यात महत्त्वाचा संकेत कोणता? सहावा संकेत आहे, खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला जर स्वामींची सतत आठवण येत असेल, अचानक स्वामींचे नाव मनात येत असेल, प्रार्थना म्हणावीशी वाटत असेल, त्यांची जपमाला हातात घ्यावीशी वाटत असेल किंवा त्यांचे फोटो, त्यांचं नामस्मरण आपोआप मनाजवळ येत असेल, तर ही भावना तुमच्या नियंत्रणात नसते. हे संकेत असतात. जेव्हा तुम्हाला स्वामी बोलवत आहेत तेव्हाच हे असं होत असतं. तुमच्याकडं त्यांचं लक्ष असतं आणि तुमचे दुःख पाहून त्यांची कृपाही प्रभावित होत असते. हे संकेत आहेत. हे जर सहा संकेत मिळाले तर समजून घ्या, स्वामी तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवण्यासाठी पुढे येत आहेत. अडचणी संपणार आहेत, नवीन वाट सुरू होणार आहे आणि तुमच्या तुमच्यावर कृपा वर्षाव होणार आहे. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.